भारतीय लोक मोठ्या प्रमाणात नोकरीसाठी परदेशात जात असतात. परदेशातल्या सोयी सुविधा, गलेलठ्ठ पगार त्यांना आकर्षित करत असतो. त्यामुळे कालांतराने तिथेच सेटल होण्याचा निर्णय देखील घेतला जातो. पण गेल्या काही वर्षांपासून भारतीय नागरिकांना बाहेरच्या देशात अनेक गोष्टींचा सामना करावा लागतोय. भारतीय नागरिकांवर हल्ले होण्याचं प्रमाण सुद्धा वाढत चाललंय. पण नुकतीच घडलेली एक घटना थोडीशी याच्या विपरीत आहे. या घटनेमध्ये भारतीय नागरिकावर हल्ला झालेला नाहीये, तर चक्क तिला शिक्षा ठोठावण्यात आली आहे, तीही मृत्यूदंडाची शिक्षा. एका बाजूला सौदी अरेबिया, दुसऱ्या बाजूला ओमान, तर उरलेल्या दोन बाजूंना तांबडा समुद्र आणि अरेबियन सामुद्रधुनी अशा केवळ अडीच कोटी लोकसंख्या असलेल्या येमेन या देशामध्ये ही घटना घडली. केरळमधली nimisha priya व्यवसायाने नर्स, दोन हजार आठ मध्ये ती केरळहून येमेनमध्ये पोहोचली. येमेनची राजधानी सना या शहरामध्ये एका सरकारी हॉस्पिटलमध्ये ती नोकरी करत होती. पण दोन हजार सतरामध्ये निमिषावर talal abdo mehdi या एका येमेनी नागरिकाची हत्या केल्याचा आरोप लागला आणि नंतर त्यांना अटक झाली. निमिषा तेव्हापासून तुरुंगात आहेत. त्यानंतर त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याचं फरमान निघालं आणि आता नुकतीच येमेनचे राष्ट्राध्यक्ष रशद मुहम्मद अल अलिमी यांनी निमिषाला मृत्यूदंडाच्या शिक्षेसाठी मंजुरी दिली आहे. आता निमिषाकडून एवढा मोठा गुन्हा कसा काय घडलाय या घटनेची इनसाइड स्टोरी पाहूयात. पण सोबतच आता भारत सरकार परदेशात अशा गुन्ह्याखाली अडकलेल्या आपल्या भारतीय नागरिकांबाबत काय भूमिका घेणार आहे, nimisha priya यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करणार आहे का, हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर दोन हजार आठ मध्ये येमेनला आल्यावर तीन चार वर्षातच निमिषा प्रियाचं लग्न ठरलं. त्यासाठी ती पुन्हा एकदा केरळला आली. tommy thomas नावाच्या व्यक्तीसोबत तिने लग्न केलं आणि ते दोघे पुन्हा एकदा येमेनला परत आले. पण त्यानंतर त्यांच्या आर्थिक अडचणी वाढीस लागल्या. शेवटी दोन हजार चौदा मध्ये निमिषाने नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला. तिचा पती tommy thomas भारतात परत गेला आणि निमिषा एकटीच येमेनमध्ये राहिली आणि स्वतःचं एक क्लिनिक सुरू करण्याचा प्लॅन तिने केला. पण येमेनच्या कायद्यानुसार इतर देशातल्या नागरिकांना जर येमेनमध्ये व्यवसाय करायचा असेल तर त्यांना एक स्थानिक पार्टनर सोबत घेऊनच व्यवसाय करावा लागतो. इथेच महदी यांची या स्टोरीमध्ये एंट्री झाली. महदी यांचं एक कपड्याचं दुकान होतं. निमिषा ज्या क्लिनिकमध्ये काम करायच्या त्याच क्लिनिकमध्ये त्यांच्या पत्नीनं मुलीला जन्म दिला होता. जानेवारी दोन हजार पंधरामध्ये निमिषा भारतात आल्या होत्या, तेव्हा महदी देखील त्यांच्यासोबत आले होते. महदीसोबत त्यांचे चांगले संबंध तयार झाले होते, अगदी फॅमिली रिलेशनसारखे. महदीच्या मदतीने तिने जवळपास पन्नास लाख रुपये जमा करून स्वतःचं क्लिनिक सुरू केलं होतं. सगळं हळूहळू व्यवस्थित होतं. गाडी रुळावर आली तेव्हा निमिषाचा पती थॉमसला परत आणण्याचा ती प्रयत्न करत होती. पण त्या दरम्यान तिथं यादवी युद्धाला सुरुवात झाली आणि सगळंच अवघड होऊन बसलं. निमिषा तिथे अडकून पडली आणि तिथे महदी तिच्यासोबत होता. पण परिस्थिती बिघडत गेली. निमिषा महदीवर आरोप करायला लागली. तिचं म्हणणं होतं की महदी यांनी माझ्या घरातून माझ्या आणि थॉमसच्या लग्नाचे फोटो चोरले होते आणि नंतर त्या फोटोंना एडिट करून त्यांनी दावा केला होता की त्यांचं माझ्याशी लग्न झालंय. इतकंच नाही तर महदी यांनी अनेक वेळा निमिषाला धमक्या सुद्धा दिल्या होत्या.
तिचा पासपोर्ट देखील ताब्यात घेतला होता. निमिषाने जेव्हा या गोष्टीची तक्रार पोलिसात केली तेव्हा उलट पोलिसांनीच तिला सहा दिवस अटक केली होती असं निमिषा सांगते. थॉमसला तोपर्यंत काहीही माहीत नव्हतं. त्यांना डायरेक्ट दोन हजार सतरामध्ये महदीची हत्या झाली आणि त्यात निमिषाला अटक करण्यात आली अशी माहिती मिळाली. थॉमसला जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा त्यांच्यासाठी ही गोष्ट खूप धक्कादायक होती. पोलिसांना महदीचा छिन्न विछिन्न झालेला मृतदेह एका वॉटर टँकमध्ये मिळाला होता. त्यानंतर एका महिन्यानं निमिषाला येमेन सौदी अरेबिया सीमेवरून अटक करण्यात आली. निमिषाच्या आईवडिलांनी तिच्या अटकेविरोधात दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यामध्ये त्यांनी देखील सांगितलं होतं की महदीने निमिषाच्या क्लिनिकच्या मालकी हक्काच्या कागदपत्रांमध्ये फेरफार केली आणि ते क्लिनिक स्वतःच्या मालकीचं करून घेतलं होतं. क्लिनिकमधून तो पैसेही घेत होता आणि निमिषाचा पासपोर्ट देखील त्यानेच ताब्यात घेतला होता. यावर निमिषाच्या बाजूने दिल्ली हायकोर्टमध्ये लढणारे जे वकील आहेत subhash chandran, ते असं म्हणाले की जर शरिया कायद्यानुसार पीडित कुटुंबाला नुकसान भरपाई देऊन त्यांनी निमिषाला माफ केलं तर तिची शिक्षा रद्द होऊ शकते. मुस्लिम राष्ट्र असल्याने तसा कायदाच येमेनमध्ये आहे. पीडित कुटुंब ज्या समुदायाचा आहे त्या समुदायाच्या आदिवासी नेत्यावर हा निर्णय अवलंबून आहे असं म्हटलं जात आहे. त्या नेत्याने जवळपास चाळीस लाख रुपयांची मागणी यासाठी केली होती. त्यानुसार भारतातून त्यांना तितके पैसे देखील पुरवण्यात आले होते. पण महदीचं कुटुंब मात्र यासाठी तयार होत नाहीये. जर पैसे घेऊन माफ करण्यास पीडित कुटुंब तयार झालं तर हे प्रकरण लगेच संपेल असं निमिषाच्या वकिलांचं आता म्हणणं आहे. त्यामुळे आता फक्त गरज आहे ती भारताच्या सहकार्याची. भारत सरकारनं हस्तक्षेप केला तर पीडित कुटुंबाशी पुन्हा एकदा चर्चा करता येईल असं निमिषाचे वकील म्हणतात. सुरुवातीला येमेनच्या ट्रायल कोर्टच्या आदेशाच्या विरुद्ध निमिषाच्या कुटुंबाने येमेनमधील सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला होता. पण दोन हजार तेवीस मध्ये त्यांची याचिका फेटाळली गेली. येमेनच्या राष्ट्राध्यक्षांनी देखील आता ती याचिका फेटाळली आणि निमिषाची शिक्षा कायम ठेवली आहे. म्हणूनच सगळे प्रयत्न करून झालेत आता आणि आता भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने यात हस्तक्षेप करावा अशी मागणी करण्यात येते. निमिषाची मृत्यूदंडाच्या शिक्षेतून सुटका व्हावी यासाठी केरळमध्ये तिच्या शहरात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील सेव्ह निमिषा इंटरनॅशनल ॲक्शन कमिटीच्या नावानं एक मोहीम देखील राबवण्यात येते. याच मोहिमेच्या माध्यमातून भारत सरकारला मदतीचं आवाहन केलं जात आहे. परराष्ट्र मंत्रालय पुरेपूर प्रयत्न करत असल्याचं सांगण्यात येत आहे. फक्त पीडित कुटुंबाकडून तसा प्रतिसाद येणं आता गरजेचं आहे. त्यात आता निमिषा प्रियाला वाचवण्यासाठी फक्त एक महिन्याचा कालावधी शिल्लक राहिल्याचं सांगितलं जात आहे. या एका महिन्यात काही हालचाल झाली तर निमिषा या शिक्षेतून नक्की वाचू शकते, अन्यथा निमिषाला यामध्ये आपले प्राण गमवावे लागू शकतात. तेव्हा या प्रकरणात भारत सरकारचे प्रयत्न यशस्वी होतात का? निमिषाची मृत्यूदंडाची शिक्षा रद्द होईल का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.